छान आहे. यातून तर एक दोन साडी गेली पण आहे, जे घरी आले होते काहींना ना, तर गेली पण आहे. खरंच ती साडी म्हणजे खूप हॅलो, नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज गुरुवार, तर येल्लो ड्रेस घातलेला आहे. तर आज 15 ऑगस्ट, पण सईचे फोटोशूट वगैरे मी नेहमी काही ना काही करत असते, पण आज सईचं फोटोशूट काही केलं नाही, कारण तिची तब्येत अजून पूर्णपणे अशी ती खेळत नाही ना, थोडी चिडचिड करतच राहत नाही. मग सगळ्यांना माझ्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज ही व्हिडिओ खूप छान होणार आहे आणि राहिल्या होत्या त्या साड्या तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा. काही साड्या बाकी होत्या, कारण घरामध्ये फरशीचं काम चालू आहे आणि त्या दिवशी व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता. तर आपले हे काही 3 पॅटर्न बाकी आहे, हे पण खूप छान आहे. यातून तर एक दोन साडी गेली पण आहे, जे घरी आले होते काहींना ना, तर गेली पण आहे. खरंच ती साडी म्हणजे खूप त्याचा पोत खूप सॉफ्ट आहे, खूप छान आहे. तुम्हाला मी ओपन करून दाखवते. हे बघा, खूप छान अशी कलर पण एकदम अशी फ्रेश फ्रेश आहे, कारण आता सध्या फ्रेश कलरच घालतात आणि यामध्ये सगळेच मी फ्रेश कलर घेऊन आली होती. हे बघा, यामध्ये थोडासा असा लिंबू कलर एकदम फेंट आहे आणि हा थोडासा राखाडी आहे, ग्रे कलर. हा थोडासा असा आहे ना एकदम फेंट पोपटी कलर आहे, एकदम फेंट असा मेहंदी टाईप. आणि हा पिंक कलर एकदम फेंट, एकदम डार्क नाही आहे, एकदम फेंट आहे. सगळे काही असे फेंट कलर आणलेले आहे मी. तर तुम्हाला ही साडी पण ओपन करून दाखवते. आणि ही साडी ना खूप छान आहे, म्हणजे अशी मऊ असं एकदम कापसासारखी आहे. तर माझ्या आजीने पण घेतली आहे म्हणजे एक साडी. तर ओपन करून दाखवते तुम्हाला. हे बघा, साडी दाखवते तुम्हाला, खूप छान आणि मस्त आहे. आणि त्यावरती पण एक अशी वर्क केलेली आहे बघा, म्हणजे खडी वर्क येते, जी खडी कधी निघत नाही अशी खडी केलेली वर्क. आणि एकदम नॉर्मल आहे, जे आपण डेली यूजला घातली तरी चालेल. आणि या साडीची प्राइस आहे फक्त 550 रुपये.
ब्लाऊज पीस खूप छान आहे. याचं कापड कॉटनचे खूप मस्त आहे आणि साडीचा कलरच खूप छान आहे. हे बघा मी तर हे बघा, अशी अंगावर टाकल्यानंतर अशा प्रकारे दिसते. तर मी अंगावर घातली की नाही अशीच वाटेल साडी. आजीने बघितलं बघितलं घेऊन गेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला कलर दाखवलेच मी. आणि आता ट्रेंडिंग चालू आहे कल्की पॅटर्न. आता इन्स्टा वगैरे रील वगैरे तर बघत असाल तर हे बघा, तर ही साडी एक पूर्णपणे प्लेन आहे, काठ वगैरे काही डिझाईन वगैरे नाही, पूर्णपणे प्लेन आणि फक्त डिझायनर ब्लाऊज पीस. तर हा असा डिझायनर ब्लाऊज पीस आहे या साडीवरती. आणि ही साडी तर याचीही पोत खूप छान आहे. तरी मार्केटमध्ये आत्ताच ट्रेंडिंग आहे, कल्की पॅटर्न म्हणतात याला, पूर्णपणे प्लेन आणि डिझायनर ब्लाऊज पीस. तर खूप छान आणि मस्त आहे. तर याची प्राईस काही जास्त नाही आहे, 399 रुपयेच आहे आणि खूप छान आहे. हे बघा, पूर्णपणे प्लेन म्हणजे मध्ये मध्ये अशी पट्टे आहे, ते ती चमक मारते, घातल्यानंतर अंगावरती खूप छान दिसते आणि एकदम असं सॉफ्ट कापड आहे, एकदम छान. तर मला तर खूप जास्त आवडली आणि यामध्ये कलर तर खूप छान छान आणि मस्त घेऊन आले मी तुमच्यासाठी आणि खूप छान आहे. तर बोलत होते मी, पण घरामध्ये ना फर्निचरचं काम चालू आहे ना, त्याचं मशीन वगैरे सगळं काही मशीनचा आवाज येत होता, त्यामुळे सगळं काही म्यूट करायला लागलं. आणि मी व्हॉइस ओव्हर करून तुम्हाला सगळी काही माहिती सांगते या साडीबद्दल. आणि हे बघा, आता मी अंगावरती घातलेली किती छान दिसते ना. आणि मिऱ्या वगैरे खूप चांगल्या पडलेल्या आहे आणि पदर बघा किती मोठ्या घेतल्या आहे, तरी पण मिऱ्या वगैरे खूप मस्त पडल्या आहे. तर म्हणजे साडी ही एकदम आपली जेवढी साडी असते ना रुंद लांबीला तेवढीच आहे आणि मग खूप छान आणि मस्त आहे. आणि पोत सगळ्या साड्यांची खूप छान घेऊन आले मी, कारण कडक साड्या कोणी घालत नाही जास्त ना. तर अशा आपल्या भरपूर ताईंनी ऑर्डर केलेल्या आहे, त्याही लवकरच येऊन जातील. हे बघा, अशी चमक आहे यावरती आणि माझ्या अंगावरतीही खूप छान बसतं म्हणजे दिसते ना. तर चला पटपट ऑर्डर करा. आणि यामध्ये मस्त मस्त कलर आहे, एकदम छान कलरही तुम्हाला दाखवून देते. तर पुढे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. त्याचा लुक एकदमच छान येतो. तर हे आहे यावरती ब्लाऊज, कॉन्ट्रॅक्ट ब्लाऊज येतात ना सगळे काही. हे बघा, अशा प्रकारे दिसेल ब्लाऊज वेअर वगैरे केल्यानंतर खूप छान दिसेल. तर कल्की पॅटर्नमध्ये खूप फ्रेश फ्रेश हे बघा, असे थोडेसे यामध्ये डार्क कलर आहे, ग्रीन कलर आणलेला आहे आणि यावरती असं मरून कलरचा ब्लाऊज पीस. हे बघा किती छान कॉम्बिनेशन आहे ना, खूप छान छान आणि मस्त अशा व्हरायटी आहे. लवकरात लवकर ऑर्डर करा. आणि याची प्राइस आहे 399 रुपये फक्त.
मेहंदी कलरची. तर मेहंदी फंक्शन असतं, मेहंदी फंक्शनच्या दिवशी मस्त घालण्यासाठी ही मेहंदी कलरची साडी. यावरती हे असं मरून कलरचंच ब्लाऊज पीस आलेलं आहे, त्याचंही कॉम्बिनेशन मस्त दिसतंय. हा कलर तर मला खूप जास्त आवडलाय. हे बघा, पूर्णपणे प्लेन आणि यावरती ही मरून कलरचं आलेले आहे. खूप छान आणि मस्त दिसते ही ही साडी. म्हणजे यामध्ये माझ्याकडं सहा कलर आहेत. याची आणि डिलिव्हरी फ्री आहे तुमच्यासाठी. आणि आता हे पॅटर्न रक्षाबंधन स्पेशल आहे, तर रक्षाबंधन येत आहे आणि छान आणि मस्त मस्त साड्या आपण खरेदी करतो. आणि ही थोडी अशी पार्टीवेअर साडी घेऊन आली मी. हे बघा,
काही लागलं तर सांगा.
पूर्णपणे प्लेन आणि फक्त काठ भरलेली. मी आता सौरभ भाऊच्या एंगेजमेंटला साडी बघत होते ना, तर पूर्णपणे प्लेन फक्त काठ मला हेवी हवे होते, भरलेले हवे होते आणि तसेच घालतात आता सध्या. हे बघा, आणि याचा ब्लाऊज पीस ना साडीसारखा आलेला आहे. हे बघा, आणि काट आलेले, डायमंडची लेस आलेली खाली. छान दिसते का? कशी दिसते ही अंगावर घातल्यावर?
चांगली.
आणि यामध्ये ना तर एक सेम पीस, म्हणजे सेम कलर असंच आहे, ग्रीन. हे बघा, सेम पीस आहे आणि एक हा कलर आहे. हा पण कलर खूप छान आणि मस्त आहे.
आणि ह्याची प्राईस आहे 699 रुपये फक्त आणि डिलिव्हरी फ्री. तर एवढ्या सगळ्या काही आपल्या साड्या आहेत. आज तुम्हाला मी बाकीचं माझं कलेक्शन बाकी होतं ते दाखवलं. तर ज्या कोणा ताईंना आवडले असेल ना, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती हाय टाका, तुम्हाला सगळी काही माहिती येईल आणि तुमच्यापर्यंत साडी ना लवकरात लवकर पोहोचून जाईल. तर चला पटपट ऑर्डर करा. Good morning. कोणी बांधला? तुझ्या मामाने झोका बांधला. ओ बापरे. सांग सगळ्यांना, सांग सई. हे सई, 15 ऑगस्टच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आज कोणाचा बर्थडे आहे?
बाबाचा.
हो. आणि आज सईने झोका बांधला आहे आणि सई आता मस्तपैकी झोका खेळणार आहे. सई, तुला बरं वाटतं का गं आता? वाटलं वाटलं हो.
आम्ही चाललोय.
कुठे चालले?
स्वामी समर्थाला.
कशाला?
देशभक्त करायला.
आज कोणता वार आहे?
शनिवार.
गुरुवार.
शनिवार.
नाही, गुरुवारी.
शनिवार.
नाही.
शनिवार.
नो, गुरुवार.
दुधार.
आम्ही आता स्वामी केंद्रामध्ये चाललो आहे. मम्मी, सई, माझी छोटी बहीण आणि मी. तर आपल्या साड्यांच्या बिझनेसमधून पहिलं पेमेंट आलं होतं. तर आपल्याला मी व्हिडिओ टाकल्यानंतर मला लगेच ऑर्डर आल्या. तर स्वामींच्या दर्शनासाठी आणि प्रसाद घेऊन स्वामींना, आज आपल्या स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे कायम आहे. आणि म्हटले चला नवीन बिझनेस चालू केला आहे आणि म्हणजे छान चालतो आहे. तर म्हटलं चला स्वामींना प्रसाद वगैरे घेऊन जाऊ. तर जेव्हा माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं ना, तेव्हा मी स्वामींच्या दर्शनासाठी पेढे वगैरे घेऊन गेले होते, पापडचंही तसंच. आणि म्हटलं चला असं स्वामींचा आपल्या पाठीमागे कायम आशीर्वाद आहे आणि त्यांच्या दर्शनासाठी जाऊ. तसं मी म्हणजे मला वेळ असला की मी नेहमी स्वामी केंद्रामध्ये येते, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय. आणि सई बघा कशी प्रदर्शना मारते, जसे करतात ना आपण सगळं काही कृती, ती व्यवस्थित आपलं बघते आणि तर त्याचप्रमाणे करते. तर छान मस्त असं माझं पहिल्या पेमेंटमधून मी स्वामींसाठी पेढे वगैरे घेऊन गेले. त्यांचं दर्शन वगैरे झाले, खूप छान आणि मस्त दर्शन झालं. तर स्वामींचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांच्या पाठीमागे असंच कायम राहो, तर अशीच प्रार्थना करते मी. आणि माझ्या पाठीमागे तर स्वामींचा आशीर्वाद कायम आहे. तर छान असा आपला साड्यांचा बिझनेस चालू. तर मस्त असं छान असं दर्शन झालं. तर तिथे म्हणजे तयारी चालू होती. तर म्हणजे 5-6 वाजता आरती असते ना, तर सगळे काही तिकडे तयारी वगैरे करत होते. आज गुरुवार आणि छान मस्त आहे ना. मी पण येलो कलरचीच <laughs> ड्रेस घातला होता, मम्मीनेही साडी घातलेली होती. आणि हे आमचं सिन्नरचं स्वामी केंद्र खूप छान मोठं मस्त आहे. आणि तुम्हाला आजूबाजूचा परिसरही आता बघायला भेटेल व्हिडिओमध्ये.
तर ज्या कोणी ताई असेल सिन्नरच्या त्यांना माहीतच असेल. हे बघा, तुम्हाला याचं स्वामींचं दर्शन भेटलं व्हिडिओमार्फत. तर हे बघा, स्वामी केंद्राच्या इथे मोठं पटांगण म्हणजे मोठा परिसर आहे, इथे गार्डन होतं आहे. तर सई चालली होती आजीला घेऊन, पण तिथं अजून रंगाचं काम चालू होतं. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसं वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.